तुकाराम महाराज म्हणतात की मी केलेला उपदेश हा माझ्या कल्याणाकरिता आहे, त्यामुळे कुणीही त्याचा त्रास करून घेऊ नये. मग काय म्हणतात बघूया. मज माझा उपदेश अनेका नये याची रीस, अवघे तुम्ही पांडुरंग मीच दुष्ट सकळ चांग, तुमचा मी शरणांगत काही करा माझे हित, तुका पाय धरी मी हे माझे दूर करी. तर मी केलेला उपदेश हा माझ्याच कल्याणाकरता आहे, माझ्याच भल्याकरता आहे, त्यामुळे कुणी त्याचा ताप मानून घेऊ नये, त्या त्याचा कुणी त्रास करून घेऊ नये. तुम्ही सर्वजण पांडुरंगा समान आहात, विठ्ठला समान आहात, तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी मात्र वाईट आहे. मी तुम्हाला शरण आलेलो आहो, तेव्हा तुम्ही माझे काहीतरी हित करा. तुकाराम महाराज म्हणतात मी तुमचे पाय धरले आहेत, त्यामुळं आता मी आणि माझा ह्या भावनेतून मला सोडवा. म्हणजे माझ्यामध्ये जो अहंभाव आहे, मी आणि माझा, ही जी भावना माझ्या मनात आलेली आहे त्यामधून तुम्ही मला सोडवा. कारण हे विठ्ठला, तू आणि मी एकच आहोत, परमात्मा आणि आत्मा हे एकच आहे, अशी भावना या अभंगातनं तुकाराम महाराजांना मांडलेली आहे. रामकृष्ण हरी.